नाणज येथे रिपब्लिकन पक्षजिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला, आरोपीवर मोका कारवाईची मागणी, पोलीस अधीक्षकांना निवेदन. नानज तालुका जामखेड येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावर तलवारी, कोयते व लोखंडी रॉडसह जीवघेणा हल्ला करण्यात आला. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून आरोपीवर मोका अंतर्गत कारवाई करून साळवे कुटुंबास पोलीस संरक्षण देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात नमूद केले आहे की नानज गावात काही गुंडांची टोळी कार्यरत असून गावकऱ्यांना धमकावणे, दुकानदार व कुरेशी समाजातील नागरिकांकडून खंडणी उकळणे, बोरगाड्यांच्या चालकांकडून पैशाची वसुली करणे असे अनेक गुन्हे या टोळीने केले आहेत. याच टोळीतील दोन आरोपींनी यापूर्वी अल्पवयीन मुलींवर बलात्कार केला होता. त्या घटनेच्या विरोधात सुनील साळवे यांनी गावबंद आंदोलन करून आरोपींना अटक करण्यास भाग पाडले होते. याच कारणातून सूड उगवण्यासाठी अलीकडेच मध्यरात्री सुनील साळवे यांच्या कुटुंबावर हल्ला झाला. रात्री 11 वाजता यशदीप साळवे व दिग्विजय सोनवणे यांना बोलावून त्यांना गंभीर जखमी करण्यात आले. त्यानंतर रात्री 12 वाजता अभिजित साळवे, रतन साळवे व रेश्मा साळवे हे जखमी उपचारासाठी नेत असताना 10 ते 12 हल्लेखोरांनी गाडी अडवून काचा फोडल्या व महिलांवर निर्दयी मारहाण केली. अभिजित साळवे यांच्यावर तब्बल 15 ते 16 वार करून गंभीर जखमी करण्यात आले. हल्लेखोरांनी आमची दहशत संपवायला निघाला होता, त्याला संपवलं अशी धमकी देत तलवारी हवेत फिरवून खुलेआम दहशत माजवली. या घटनेचा सूत्रधार कोण हे तपासून कलम 120 ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. आरोपीचे कॉल डिटेल्स तपासून मास्टरमाइंडला अटक व्हावी. सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी व केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून कठोर शासन व्हावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनात आणखी म्हटले आहे की सुनील साळवे व त्यांच्या कुटुंबाला तत्काळ पोलीस संरक्षण द्यावे. काही आरोपींना अटक झाली असली तरी अनेक आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. झालेला हल्ला हा पूर्वनियोजित असून एकतर्फी असल्याचे स्पष्ट आहे. तरी देखील गुन्हा सौम्य दाखविण्याचा प्रयत्न होत आहे असा आरोप करण्यात आला आहे. रिपब्लिकन पक्षाने इशारा दिला आहे की या प्रकरणात पोलिसांनी हलगर्जीपणा केल्यास जिल्ह्यात तीव्र आंदोलन छेडले.
वाकचौरे, रिपब्लिकन पक्षाचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष. आज या ठिकाणी साळवे कुटुंबावर 24 ऑगस्ट रोजी जो प्राणघातक हल्ला झाला तो संघटित गुन्हेगारीच्या टोळीचं एक नगर जिल्ह्यातील एक जिवंत उदाहरण आहे. आणि या SP साहेबांना आम्ही निवेदन देताना आमच्या महाराष्ट्राचे आपले नगर जिल्ह्याचे संपर्क श्रीकांतजी भालेराव साहेब, दक्षिण उत्तरेचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात, त्याचप्रमाणे भीमा बागुल, किरण दाभाडे, नंतर अजय साळवे, महिला पप्पू बनसोडे आणि सर्व तालुका प्रमुख होते. सर्वांची नावं या ठिकाणी घेणं शक्य नाही, पण प्रचंड संख्येनं कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. आमची अशी मागणी आहे का अहमदनगर जिल्ह्यामध्ये जातीय तणावाचं वातावरण निर्माण करण्यासाठी संघटित गुन्हेगारीचा वापर होत आहे असं दिसतंय. जो 24 ऑगस्टला सुनील साळवेंच्या कुटुंबावर हल्ला झाला, त्यातील त्यांचा पुतण्या आहे, त्या पुतण्याचा एक डोळा निकामी झालेला आहे. मुलाला त्यांनी तलवारीने एवढे वार केलेले आहेत का हातावर, पायावर, डोक्यावर वार केलेले आहेत. पण त्यांच्या पत्नीवर पण सुद्धा तलवारीने वार केलेत. आणि जामखेड जिल्ह्यात जी मराठवाड्याच्या बॉर्डरवर असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी संघटित गुन्हेगारांचा आणि तलवारीचा याचा वापर होतो. त्या ठिकाणी जे काही ज्या टोळी समोर येते, जे त्या गुन्ह्यातले आरोपी आहेत ते संघटित गुन्हेगारीच्या लोकांशी बरोबर आहेत आणि त्यांनी जाणीवपूर्वक दलित समाजातील एका कार्यकर्त्याला का जो सातत्याने अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्या ठिकाणी आवाज उठीत असतो, वेगवेगळ्या आंदोलनातून असतो, त्यामुळे त्या लोकांनी त्याच्यावर एक षडयंत्र रचून त्या ठिकाणी त्या कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलेला होता. सुदैवानं त्यातील बरीचशी मंडळी वाचलेली आहे, पण हे जे काही घडत आहे ते नगर जिल्ह्यातील शोभना भूषणवाह नाही, शोभणारं नाही. आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो का सुनील साळवेंच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, त्याच्या घराला संरक्षण दिलं पाहिजे. जे आरोपी आहेत, जे पकडले ते त्यांना मोकाखाली अटक केली पाहिजे. जे राहिलेले आरोपी आहेत आणि ज्याच्या मागचा जो सूत्रधार कोणी असेल त्या सूत्रधाराला सुद्धा अटक झाली पाहिजे. आणि राजकीयदृष्ट्या काम करणाऱ्या कार्यकर्ता, चळवळीत करणाऱ्या कार्यकर्त्यावर असे जर हल्ले झाले, असे हल्लेच्या मागे जे काही लोक असतात त्या लोकांना त्या ठिकाणी पोलीस प्रशासन शोधून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आम्ही सर्व चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही अन्याय अत्याचाराच्या विरोधात सातत्याने रस्त्यावरचा संघर्ष करतो. त्यामुळं एखाद्याच्या विरोधात म्हणून नाही, परंतु या समाजाला न्याय मिळण्याचा, व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करत असताना आमच्या कार्यकर्त्यांवर असे हल्ले होता कामा नये आणि जर झाले तर त्याला जसंच तसं उत्तर आम्ही रस्त्यावर उतरून सुद्धा देऊ शकतो. पोलिसांनी त्या गोष्टीची काळजी घ्यावी. पोलिसांनी निश्चितपणे त्या झालेल्या घटनेच्या संदर्भातला सखोल चौकशी करावी. SP साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आम्ही कोणाचे चुकीचं नाव घेणार नाही, कोणाला गुंतवण्याचा प्रयत्न करणार नाही, परंतु जे खरे गुन्हेगार आहेत आणि त्याच्या मागचा सूत्रधार जो कोणी असेल त्याला निश्चितपणे अटक झाली पाहिजे. एवढं या ठिकाणी आजच्या कार्यकर्त्याच्या निवेदनामध्ये ती आहे मागणी, आमची प्रमुख मागणी आहे आणि आम्ही ती SP साहेबांनी मान्य केली असं या ठिकाणी आपणास सांगतो.
SP साहेबांचं मी प्रथमतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगर त्या वतीने अभिनंदन करतो, कारण SP साहेब आम्हाला जे काही आम्ही मांडणी केली ती SP साहेबांच्याच मनामध्ये होती का तुम्ही तुमच्या पद्धतीने जे बोललात, पण मला ही इथली जी गुंड प्रवृत्तीची टोळी आहे ही टोळी उद्या भविष्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याला खतरनाक ठरेल, त्यामुळे ही टोळी मला संपवायची आहे. त्यामुळे ते बोलले की आम्ही आमच्या पद्धतीने ती टोळी त्या टोळीचा खतमा करणार आहोत, कारण ही उद्या आम्हाला डोकेदुखी ठरणार आहे. आणि आज आमचा जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांच्या कुटुंबावरती जो हल्ला झालेला आहे हा पूर्वनियोजित कट आहे, कारण की त्यांचा जो मोठा पुतण्या आहे तो शरीराने जरा धष्टपुष्ट असल्यामुळे तो वाचलेला आहे. 12 ते 13 आम्ही विजयराव वाकचौरे, आठवले साहेब आम्ही प्रत्यक्ष भेटलो, जवळजवळ 12-13 त्याच्यावर तरी म्हणजे वार आहेत. आणि त्यांचा जो दुसरा पुतण्या आहे त्याचा डोळा निकामी झालेला आहे. परवा दिवशी ऑपरेशन झालं, 5 आयुष तज्ज्ञ म्हणजे डोळ्याचे तज्ज्ञांनी ऑपरेशन केलं, पण त्यांनी सांगितलं का याला दृष्टी येईल म्हणून सांगता येत नाही. सुनील साळवेच्या ज्या मिसेस आहेत त्यांना तलवारीनं त्या हातावर वार पडल्यामुळं संपूर्ण नसा तुटल्यात आणि 50 टाके पडलेले आहेत. म्हणजे हा फार मोठा भयान हल्ला आहे आणि ही प्रवृत्ती गाव पातळीवर, तालुका पातळीवर आता वाढत चाललेली आहे. याला एकत्रितरित्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तरेचे अध्यक्ष सुरेंद्र थोरात असतील, प्रमुख आपले भीमा बागुले, शहराचे आपले किरण दाभाडे आहेत आणि आपले सगळे तालुका अध्यक्ष आहेत, की आता आपल्याला सगळ्यांनी आता मिळून एक संघटितरित्या कांबळे आपले नगरसेवक संघटितरित्या आता आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीला सामोरे जायचं आहे. उद्या भविष्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आता हा जातीयवाद वाढलेला आहे आणि हा जातीयवाद नाही, हा पूर्वनियोजित कटातून हा हल्ला हल्ला आहे. पण आता अलीकडचं जर वातावरण तुम्ही पाहिलं, प्रत्येक तालुक्यामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणावरून जातीयवाद हा वाढत चाललेला आहे. आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये एक सलोखा मोर्चा म्हणा किंवा आणि काय नाव देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी करणं काळाची गरज आहे. आणि SP साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारे हा शोध चालू केलेला आहे या गुन्ह्याचा आणि आम्हाला खात्री आहे की नजदीकच्या काळात एवढ्या 10-12 दिवसामध्ये उर्वरित जे आरोपी बाकी आहेत, जे त्या इन्सिडेंट त्या घटनेमध्ये ऑलरेडी आहेत, त्यांना पकडलं जाईल अशी त्यांच्या बोलण्यातून आम्हाला खात्री पडते.
आमचे दक्षिणेचे जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे, प्रथमतः पाहायला गेलं तर त्यांचं काम जिल्हाभर चांगलं आहे आणि ते जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो तिथं तिथं ठामपणे उभं राहतात. पाठीमागच एक असाच त्या नानजमध्ये बलात्काराचा किस्सा झाला, त्याच्यामध्ये त्यांनी तीव्र अशी भूमिका घेतली आणि त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई व्हावी म्हणून त्यांनी मोठा मोर्चा बी काढला होता. कदाचित त्या अनुषंगाने ह्या गावगुंडांनी त्यांच्या कुटुंबावर हल्ला केलेला आहे, तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भविष्यात त्या नानच बंद करण्याचं किंवा जामखेडला जाऊन एक मोठा मोर्चा काढायचा हे आमचं मानस आहे. जय भीम.
आमच्या दक्षिणाचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ साळवे यांच्या कुटुंबावर जो अमानुष असा हल्ला झाला आहे, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही आज SP ऑफिसला दक्षिण आणि उत्तरच्या काही प्रमुख नेतेगण आणि कार्यकर्त्यांना तालुक्याचे घेऊन निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि आमची SP साहेबांसंगही चर्चा झाली आहे. SP साहेब याच्यामध्ये अतिशय कठोर पावलं उचलत आहेत. त्यांनी पण आरोपीला अटक केली आहे. एक दोन आरोपी अटक राहिलेले आहेत आणि तेही आम्ही लवकर अटक करून त्यांच्यावर आम्ही 100% मोक्याची पोलिसी पूर्ण करू. आणि <clears throat> ती अतिशय मोठी गुंडाची टोळी आहे, परिचित असे गुंड आहेत, ते त्यांना हवे आहेत. आणि त्यांचं म्हणणं असं आलं की जी पुण्याची कोयता गँग आहे ती जामखेड कर्जत तालुक्यामध्ये येऊ पाहते आणि आम्ही त्यांना नष्ट करायचे आहे. आणि म्हणून आम्ही 100% हे आरोपी सगळे अटक करून त्यांच्यावर आम्ही मोका टाकणार म्हणजे टाकणार, अशी आम्ही SP साहेबांनी आम्हाला एक स्पष्ट संकेत दिलेत आणि आम्ही पण आरपीआयच्या वतीने आमचे जेवढे गट आहेत, आमच्या महिला भगिनी असे सगळे आम्ही एकत्र होऊन आज आम्ही निवेदन देण्यामागे हेच कारण आहे की आम्ही सुनील साळवे काही एकटे कुटुंब नाही, आम्ही सर्वच त्यांच्या पाठीमागं आहोत. आणि लवकरच आम्ही जामखेड तालुका तालुका पोलीस स्टेशनवर आम्ही मोठ्या संख्येने एवढा 10-12 दिवसात मोठा मोर्चा काढणार आहोत. आणि आरोपीला जोपर्यंत मोकांतर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनवर, प्रत्येक तहसील कार्यालयावर आम्ही आमचे निवेदन देणार आहोत आणि आमचे निश्चित आम्ही व्यक्त करणार आहोत. अशी आमची सर्व पक्षाची भूमिका आहे, आमची आरपीआयची भूमिका आहे. हीच भूमिका आम्ही आज SP साहेबाला पण सांगितलं आहे.